व्यासपीठावर असलेले माननीय कलेक्टर सर, माझे सहकारी काळेसाहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेना उपप्रमुख आंगणे साहेब, राजनजी, आमचे तहसीलदार साहेब आणि इतर मान्यवर आणि आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आज आपले सिंधुदुर्ग या चॅनलचा चौथा वर्धापन दिवस आहे. मला ही जी माहिती होती की आपला सिंधुदुर्ग हा जो चॅनल आहे याला फक्त 4च वर्ष झालेले आहे. मला आत्ता आत्ता काल परवाच कळालं की या चॅनलला 4 वर्ष झालेले आहे. खरं मला असं वाटलं ज्या प्रकारे हा चॅनल चालतो आणि ज्या प्रकारे याचा रीडर आहेत, जेवढी यांची संख्या आहे, जेवढा याचं वाचन केलं जातं, त्या प्रकारे मला असं वाटलं की हा कमीत कमी 10-15 वर्षांपासून चाललेला हा चॅनल दिसतोय. इथे खूप प्रख्यात आहे आणि सगळ्यांच्या घरोघरी पोहोचलेला आहे. मी खरंच दाद देतो तुम्हाला की 4 वर्षात तुम्ही घरोघरी सर्वांपर्यंत पोहोचलात, सर्वांमध्ये. आणि एक पायनिअरिंग चॅनल म्हणून मी याला चॅनलला बघतो की काही पण आमची बातमी असेल, पहिले राजन साहेब लगेच आमच्या व्हॉट्सॲपवर टाकतात, सगळीकडे पसरलेला असतो, आमच्या सोशल मीडिया सेल लगेच कॅप्चर करतो की यांनी ही बातमी टाकलेली आहे. बातमी रत्नागिरीपर्यंतची असते, सिंधुदुर्गची असते, कधी कधी गोवाची बातमी आम्हाला आपल्या सिंधुदुर्ग चॅनलमुळे मिळते. चॅनलचं नाव आपला सिंधुदुर्ग जरी असेल तरी मी म्हणतो की हे 2-3 आणि पूर्ण कोकण हे कव्हर करण्याचं काम तुम्ही जे करतायत ते खूपच सहनीय आहे. वरतून मी आता एक बघितलं की तुमचा जो पुरस्कार होता आणि एकदम चांगल्या प्रकारे तुम्ही बघितलं की कोण नक्की काम करतंय, कोण चांगल्या प्रकारे काम करतंय, तसं त्याची निवड म्हणून तुम्ही PSI Hadal यांची निवड केली की जे एकदम खरोखरपणे चांगल्या प्रकारे काम करत आहे, लोकांची सेवा करत आहेत, त्यांना तुम्ही सगळ्यांमधनं बरोबर शोधून काढलं की हाडळ साहेबांना तुम्ही हा पुरस्कार दिला पाहिजे. खरंच मी दाद देतो याची. आणि 4 वर्षात जेवढी तुम्ही झेप घेतलेली आहे, मी तुम्हाला सदिच्छा देतो की पुढच्या येत्या 4 वर्षी किंवा 40 वर्षी अजून भरभरी तुम्ही झेप घ्या आणि हा चॅनल पूर्ण भारतापर्यंत पोहोचवा. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव पूर्ण जगभराची न्यूज कव्हर करून पूर्ण भारताला कळू द्या. धन्यवाद.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.